नमस्कार, मी नितीन पवार, नेक्सस फाउंडर, सातारा. आज मी केळीच्या प्लॉटवर आलो आहे. एक प्रगती शेतकरी आहेत, त्यांचे नाव आणि गाव त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण. सर, तुमचं नाव सांगा.
दादासाहेब बाबा झंजे.
हां, गाव?
खुडूस, शिपाई वस्ती.
हां, तालुका?
तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
सोलापूर. हे आहेत आपले नेक्सस फाउंडर बाळूजी. सर, तुमचं नाव सांगा.
रवी झंजे.
हां.
राहणार खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
सोलापूर. आजची तारीख किती आहे?
आज 18 जानेवारी.
18 जानेवारी, ओके. हे केळीची लागण करून किती दिवस झाले अंदाजे?
3-3.5 महिन्याच्या आसपास.
3.5 महिने, ओके. आजची स्टेज जरा दाखवता का तुमची, त्याची उंची वगैरे काय? हां, समोर आहे.
समोरच आहे तुमचं.
त्याचा बुंदा वगैरे आपण बघूया आपण.
असं आहे.
हां, ठीक आहे. ह्याला सुद्धा खालनं 2 वेळा सोडा तुम्ही आणि नंतर ना स्प्रे पण करा त्याला, दोन्ही सुद्धा झाले पाहिजे.
पण
पानाची रुंदी वगैरे बघा.
इथं बरं.
नाही, दोन्हीच आहेत ना.
एक बाजू.
हां, एक बाजू, ठीक आहे, एक बाजू इथभर आहे. त्यानंतर त्याची हाईट वगैरे बघितली आपण, समोरच आहे. एक 40 दिवसानंतर आपण 40-45 दिवसानंतर ना आसपास 2 फवारण्या 2 आळवणे झाले पाहिजे त्याला. ओके. कंपनीला दिलेले बहुमूल्य. Okay, thank you. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आज केळीच्या प्लॉटवर आलो आहे. आज आपण एक शेतकरी आहेत, प्रगत शेतकरी. हे केळीच्या प्लॉटला आपण दिलेली तारीख आणि त्यांनी किती कधी किती दिवसांनी फवारली, त्याची पहिली काय स्टेज आहे आपण त्यांच्या तोंडून ऐकूया. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
रवी झंजे.
रवी जंजे.
राहणार खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हां, ही कुठली वस्ती आहे?
एक शिपाई वस्ती.
शिपाई वस्ती आहे. हां, आपण ज्यावेळेस वापरलं त्यावेळेस तारीख किती होती?
18 जानेवारी.
18 जानेवारी होती. त्याच्यावेळेस त्याची स्टेज किती होती, किती महिन्याचं केळी होती ती?
तरी एक 3 3 सव्वा महिन्याची एका कमराच्या लेवलला होती.
3 सहा 3 सव्वा 3 हां, आज त्याचा किती उंची झाली त्याच्या अंदाजे काय सांगता येईल?
आज एक 14 ते 15 फूट झालेलं आहे.
15 फूट, अगदी हाताला पण येत नाही, अक्षी एवढं एवढं दिसतंय.
हां, बघ, माणसाच्या दुप्पट आहे.
हां, आज माणसाच्या दुप्पट आहे. म्हणजे तुम्हाला म्हणजे फरक म्हणायला बघितला तर एक दुप्पटपेक्षा फरक झालेला आहे.
हो, आहे.
हां, 2 महिन्यात.
हां.
आपली 3-3.5 महिन्याची केळी ती कमरे लेवल होती आणि आता बघितली तर नाही म्हटलं तरी 15 फूटच्या वर क्रॉस झालेली आहे.
गेले.
तर त्याचा बुंद्याची साईज पहिली केवढी होती आणि आता कशी आहे?
बुंदी हो का,
आता किती फूट असं अंदाजे?
एक 2.5 फूट 2.75 फूट असू शकतंय.
हां, ज्यावेळेस बुंद्याची साईज असेल तेव्हा केळीच्या गडाची साईज सुद्धा वाढते.
हो, वाढते.
काय अंदाजे अपेक्षा तुम्हाला?
चांगलं आहे, वाढ चांगली आहे, कमी दिवसात जास्त रिझल्ट आहे.
हां, वाढ चांगली आहे. हां हां, किती फवारणी केल्या होती, किती आळवणी केल्या?
एक 2 आळवणे आणि 2 फवारण्या सांगितल्यानुसार.
आजची तारीख किती आहे?
आज 2 एप्रिल.
2 एप्रिल 2025.
25.
25.
अंदाजे 70 दिवस झाले आपल्याला, दोन फवारण्या दोन आळवण झालेले आहेत.
हो.
हे आहेत नेक्सस फाउंडर बाळूजी ते.
नमस्कार.
हां, इतर केळी लागवडच्या शेतकऱ्यांना तुमचं काय म्हणणं आहे? आपले हे नेक्सस तंत्रज्ञान
म्हणणं हेच आहे की प्रत्येकाने हे किट वापरावं, चांगला रिझल्ट देते.
वापरावं. हां हां हां, आणि कमी खर्च आहे.
कमी खर्च,
तुम्ही पहिला किती खर्च आला काय माहीत नाही, पण जसं
पण हे कमी खर्चात जास्त उत्पन्न देतं.
बरं बरं बरं. अजून तुम्हाला उत्पन्न म्हणजे निघालं नाही, पण उत्पन्नाच्या वाटचालीला सुरुवात आहे चांगली.
हां, म्हणजे हां, धावतंय, रिझल्ट चांगला धावतोय.
हां, रिझल्ट धावते. ठीक आहे. कंपनीला दिलेल्या वेळ बहुमूल्य आहे. हां, नमस्कार.
नमस्कार.
ही कंडिशन आहे बघा.